उल्हासाचा रंग चढला शिणलेल्या मनात, आनंदाचा रंग फाकला प्रत्येकाच्या मुखात. प्रीतीचा रंग मोहरला या धरणीच्या उदरात, मायेचा रंग रुजवला आकाशाच्या हृदयात. उत्कर्षाचा रंग उगवला पहाटेच्या नभात, सुखाचा रंग विसावला कष्टाच्या फळात. नात्यांचा रंग जडला अनोळखी मनामनात, स्नेहाचा रंग फुलला मैत्रीच्या ह्या विश्वात. सप्तरंगांनी मिसळून गेला आज रंग प्रेमात, कणाकणांनी बहरून आला आज रंग हर्षात. विविध रंगी आनंदाची उधळण आज होऊ दे, पाण्यात भिजुनी अंग आपुले रंगरंगांनी न्हाऊ दे. बेताल होऊनी जीव आपला रंगात आज येऊ दे, रंगांचा हा उत्सव आपला जोशात साजरा होऊ दे. ट्रॅव्हलरिसम मंदार नातूकडून सर्वांना होळी, धुलिवंदन आणि रंगोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.